नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS असं दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. त्यामुळे जर तुम्ही ॲप अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया ते लवकरात लवकर करा. ते करण्यासाठी तुम्हाला जी लिंक आहे ती लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पिन कमेंट असते, सगळ्यात पहिली कमेंट, त्यामध्ये देखील लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲप बाबत. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन बाबत माहिती बघूया. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं लाईव्ह मार्केट सेशन हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं. शुक्रवारचं म्हणजेच अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे सर्वांसाठी असणार आहे. जसं आज झालं म्हणजेच सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन उपलब्ध असतं. याचं जे टायमिंग आहे हे सकाळी नऊ वाजता चालू होतं आणि साडेदहा वाजेपर्यंत असतं. तर त्यामुळे लाईव्ह मार्केट सेशन सुद्धा अजिबात चुकू नका. आजच्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या होत्या, तुम्ही जर काळजीपूर्वक लक्ष दिलं असेल तर त्याच पद्धतीनं आणि तशाच पद्धतीनं मार्केटनं बिहेव केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. तर ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक शेवटची गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या आत्मा कोर्स विषयी. ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित आपला जो मार्केटचं विश्लेषण करायला शिकवणारा कोर्स आहे आत्मा कोर्स, तर त्याच्या पहिल्या बॅचमध्ये आता सध्या ॲडमिशन चालू झालेले आहेत. आणि जर तुम्हाला ऑफरसह ॲडमिशन घ्यायची असेल, ॲप लॉन्च ऑफर सध्या चालू आहे, कोर्स लॉन्च ऑफर सध्या चालू आहे आणि जर त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्याच्यासाठी जी अंतिम तारीख आहे ही दहा जुलै दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे उद्यापर्यंत तुम्हाला ह्या कोर्ससाठी ॲडमिशन घेता येणार आहे. ओके, आणि ह्याच्यासाठी अतिशय उत्तम असं कोर्स लॉन्च ऑफर दिलेले आहेत. पहिलीच बॅच आहे, त्यामुळे ॲडमिशन घ्यायला अजिबात चुकवू नका. त्यानंतर जर तुम्हाला ह्याचं पेमेंट करताना जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने असा ई एम आय करू शकता. ओके, जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड नसेल तर मात्र तीन हप्त्याची सोय आपण ॲपमध्येच करून दिलेली आहे. त्यामुळे ॲपमध्ये पे इन इन्स्टॉलमेंट्स असं ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तीन, अ, त्याचे ई एम आय दिसतील. पहिला ई एम आय पहिला हप्ता भरून तुम्ही लगेचच ॲडमिशन घेऊ शकता. पुढचा हप्ता जो असेल तो बरोबर एक महिन्यानी असेल आणि दुसरा हप्ता जो असेल तो पहिला हप्ता भरल्यानंतर दोन महिन्यांनी भरायचा असेल. असं तीन हप्त्यामध्ये तुम्ही, अ, फी भरून ॲडमिशन घेऊ शकता. याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. व्हॉट्सअप मेसेजला उत्तर देण्यात येईल आणि त्यामध्ये सर्व माहिती सांगण्यात येईल. तर हे झालं आत्मा कोर्स विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. सोमवारपासून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, शुक्रवारी आपल्याला ही तेजी बघायला मिळालेली होती. सोमवारपासून एक गोष्ट सांगतोय की आपल्याला काय होणं अपेक्षित आहे, एकदा किंमत वर जाणं अपेक्षित आहे. आणि वर म्हणजे कुठे जाणं अपेक्षित आहे तर पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार सहाशे ह्या रेंजमध्ये जाणं अपेक्षित आहे. त्यानंतर आपल्याला मग जेव्हा सेलिंग येईल त्यावेळेला आपल्याला खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आता तुम्ही बघू शकता की काय झालं, सोमवार मंगळवार दोन दिवस आपल्याला मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. ओके, तर खूप साईडवेज मुवमेंट इथे झाली. आज काय झालं अखेर, आज आपल्याला जे ओपनिंग झालं त्यानंतर तुम्ही बघू शकता की पहिल्यांदा किंमत खाली आली, पंचवीस हजार पाचशेच्या काल वर गेलेली होती शेवटी शेवटी किंमत, आणि खाली यायला सुरुवात झाली होती. इथून खाली यायला सुरुवात झाली. ही खाली येत असतानाच मी तुम्हाला सावध केलं होतं की ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, एक मिनिट, अर्धा मिनिट, एक मिनिट, दीड मिनिट, माझे जे शब्द आठवत असतील तुम्हाला तर ह्या भाषेतच मी सांगितलं होतं की अर्धा मिनिट, एक मिनिट किंवा दीड मिनिटाचा, दोन मिनिटासाठी आपण इथे काय करू शकतो, एक छोटासा ट्रेड घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये आता पण, अ, पंचवीस हजार पाचशेच्या खाली आलंय म्हणून लगेच आपल्याला मंदी करण्याचं कारण नाही, कारण इथे एम पॅटर्न बनू शकतो. आणि एम पॅटर्न बनण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की किंमत परत एकदा वर जाणार आणि वर जाताना जर समजा ही लेवल क्रॉस केली, म्हणून मी ही लेवल काढून पण ठेवली होती, जर क्रॉस केली तर मात्र मग इथे एम पॅटर्न बनणार नाही, वर जाऊन वर एम पॅटर्न बनेल. इथे झालं काय बघा, मी आता थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो, म्हणजे आपण सांगितलेलं किती शब्दशः खरं होतं हे तुम्ही इथे चेक करू शकता. की इथे काय झालं, इथून वर जात असताना आपल्याला ही लेवल टच झाली, म्हणजे ही जी लेवल होती पंचवीस हजार पाचशे अठ्ठेचाळीसच्या आसपासची, तर ती टच झाली. त्याचा हाय जो होता तो जवळजवळ साठ एक पैशासाठी मोडला आणि त्यानंतर मग काय झालं, आपल्याला त्याच्यावर क्लोज नाही झालं, बरोबर, तर त्याचा रेझिस्टन्स घेतला गेला, मात्र ती तोडली, टच झाली. त्यामुळे काय झालं, ह्या हायचं महत्व संपलं. आता नवीन हाय कुठे तयार झाला, इथे तयार झाला. मग आता नवीन हाय जिथे तयार झाला तिथे एम पॅटर्न झाला पाहिजे. त्यानुसार तुम्ही बघू शकता इथपर्यंत सेलिंग आलं, परत बाउन्स झाला, इथून आपल्याला एम पॅटर्न बनल्यासारखं दाखवलं. आणि मी सकाळीच तुम्हाला काय सांगितलं होतं, तुम्ही जर आत्ता इथे सेलिंग कराल तर तुम्हाला पूर्ण दमवेपर्यंत मार्केटमध्ये सेलिंग येणार नाही, बरोबर. तसंच झालं, इथे सुद्धा एम पॅटर्न झाला तयार, बरोबर, पण ह्याच्यामध्ये क्लोजिंग नाही आलं ह्या लेवलच्या खाली, ओके. किंवा ही जी आपली एम पॅटर्नचा जो लो होता त्याच्या खाली क्लोजिंगच आलं नाही. तर त्यामुळे इथे काय होतं, जे घाई करतात ना त्यांना ट्रॅप केलं जातं. इथे सकाळीच आपल्याला सेलिंग येत आहे म्हणून जर तुम्ही घाई केली असती तर दिवसभर तुम्ही वर अडकून पडला असतात, कंटाळून कंटाळून. कारण एकतर काय आहे, सध्या इंडिया विक्स खूप कमी आहे, बरोबर. अशा वेळेला काय होते, ऑप्शनच्या किमतीमध्ये वाढ होतच नाही, ऑप्शनच्या किमतीमध्ये आणखीन सेलिंगच होत, म्हणजे ऑप्शनच्या किमती कमीच होत आहेत. मग अशा वेळेला काय झालं असतं, तुम्ही पूर्ण कंटाळून सोडून दिलं असतं. इथे एक आशा निर्माण केली, लगेच बाउन्स आला, म्हणजे तुम्हाला परत घाबरवलं. म्हणजे जेव्हा मी नेहमी एक वाक्य सांगतो की मार्केटमध्ये मोस्ट ऑब्वियस मूव्ह जी असते ती कधीच होत नाही. मोस्ट ऑब्वियस मूव्ह काय होती की आता इथे वर गेलंय, खाली येऊन इथनंच सेलिंग स्टार्ट होईल, ओके. ही मोस्ट ऑब्वियस मूव्ह होती, ती झाली नाही. त्यानंतर मोस्ट ऑब्वियस मूव्ह काय होती, त्यानंतर मोस्ट ऑब्वियस मूव्ह होती की ठीक आहे, इथपर्यंत गेलं, इथे आलंय, हा एम पॅटर्न बनतोय, इथनं तरी सेलिंग व्हावं, ते पण झालं नाही. म्हणजे दोनदा काय झालं, तुम्हाला असं दाखवलं गेलं की मार्केट खाली जातंय, लगेच बाउन्स आला, इथनं खाली जातंय असं दाखवलं गेलं, लगेच बाउन्स आला. परत जवळजवळ तास दीड तास इथे अडकल्यानंतर मग अचानक आपल्याला असं लक्षात आलं की एक मोठी मुवमेंट झाली आणि किंमत खाली आली. म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं तर इथे तुम्हाला तिसरा एम पॅटर्न झाला आणि ह्या एम पॅटर्नचा जर तुम्ही विचार केला असेल तर मग त्यानंतर आपल्याला सेलिंग आलं, ओके. तर एम पॅटर्न बनायला पाहिजे हे मी जे सांगत होतो तो इथे बनलेला बघायला मिळाला. आणि सेलिंग आल्यावर सुद्धा काय झालं, सेलिंग आल्यावर सुद्धा आपण खालच्या बाजूला ही Astro लेवल दिलेली होती पंचवीस हजार चारशे चौतीसची, अर्थात ही सुद्धा Astro लेवलच आहे पण ही वीकली लेवल आहे, बरोबर. तर त्यामुळे काय झालं, त्याच्या जवळपास आल्यावर सपोर्ट घेऊन परत किंमत वर गेलेली आहे. आणि मी सकाळी आज सुद्धा सांगितलं, दोन तीन दिवसापूर्वी पण सांगितलं होतं की सध्या जे मार्केट आहे ह्या मार्केटमध्ये तुम्ही ट्रेड घेतलाय आणि दिवसभर होल्ड केलाय, दोन दिवस तीन दिवसासाठी ऑप्शनचा ट्रेड घेतलाय, अशा प्रकारे ट्रेड करण्याचं हे मार्केट नाही, बरोबर. जिथे संधी मिळेल पटकन ट्रेड घ्या. स्कॅल्पिंगची संधी असेल दोन पाच मिनिटात ट्रेड घ्या, बाहेर पडा. थोडंसं आपल्याला Intraday सारखं असेल अर्धा पाऊण तासामध्ये एक तासामध्ये बाहेर पडा. हे मी तुम्हाला दोन दिवसापूर्वी पण सांगितलं होतं, आज पण सांगितलं होतं आणि आज तुम्हाला बघायला मिळालं. हे सेलिंग झालं म्हणजे हे कंटिन्यू नाही झालं, लगेच परत बाउन्स आलाय, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींवर लक्ष दिलं तरच आपण यामध्ये मार्केटमध्ये काम करू शकतो. आज Astro मार्केट लेवल दिलेल्या होत्या त्या सर्व Astro मार्केट लेवल आपल्याला अतिशय उत्तम पद्धतीनं त्याच वेळेला आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. मी तुम्हाला आत्ता मुद्दाम सांगत नाही, कारण तुमच्यापैकी बरेच जण काय आहेत ते त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात, बरोबर. आणि एवढं सोमवारीच मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं होतं, मला फक्त दोन तीन जणांचे मेसेज आले की सर Astro मार्केट लेवल तुम्ही ज्या सांगितलेल्या होत्या त्याच लेवलला बरोबर आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं. सकाळचं रिव्हर्सल पण त्याच लेवलला झालं होतं, म्हणजे आपण इथे जे बघतोय हे सकाळचं रिव्हर्सल पण त्याच लेवलला झालं होतं. त्यानंतर वर गेल्यानंतर सुद्धा रिव्हर्सल तीन वेळा ज्या आपण आजच्या दिल्या होत्या त्या तीन वेळांना परफेक्ट आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं, बरोबर. तर सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्ये आहे, आता मी त्या लेवल काही तुम्हाला टायमिंग सांगणार नाही, तुम्ही तिथे चेक करू शकता. तर हे झालं आज दिवसभरामध्ये निफ्टीमध्ये काय झालं. जसं सांगितलं होतं की एकदा ह्या झोनमध्ये जाईल त्यानंतर सेलिंग येईल, त्या पद्धतीनं सेलिंग देखील आलेलं आहे. मागचे दोन दिवस मी सांगत होतो वर जाईल म्हणून, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता खाली येणार म्हणून, आणि दररोज आपलं प्रेडिक्शन अगदी परफेक्ट पद्धतीनं होताना बघायला मिळतंय. तुम्हाला जर हे शिकायचं असेल की ह्या पद्धतीनं प्रेडिक्शन कसं करायचं परफेक्ट, तर आपला आत्मा कोर्स आहे उद्यापर्यंत, त्याच्यामध्ये जर तुम्ही ऍडमिशन घेतली तर आपल्याला ज्या कोर्स लॉन्च ऑफरच्या ऑफर आहेत त्या सर्व तुम्हाला मिळू शकतील. आता आपण बघूया की उद्या कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते, तर त्याच्यासाठी कोणत्या लेवल इम्पॉर्टंट असणार आहे. तर इथे मी निफ्टीचा चार्ट काढलाय. निफ्टीच्या चार्टमध्ये आता मी दोन लेवल सांगतोय तुम्हाला, म्हणजे ह्या वरच्या लेवल होत्याच, बरोबर. म्हणजे तुम्हाला पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार सहाशे या लेवल आहेतच, पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार सहाशे ते आता आपल्याला परफेक्ट काम करताना दिसत आहेत. उद्यासाठी मी तुम्हाला आणखीन दोन लेवल काढले आहेत, पंचवीस हजार चारशे पन्नास आणि पंचवीस हजार चारशे पंच्याऐंशी. काय होईल उद्या कदाचित थोडंसं वर गेलं तर जाऊ पण शकतं, परत जेव्हा खाली येईल ना त्यावेळेला आपल्याला पंचवीस हजार चारशे पन्नासच्या खाली टिकल्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळेल. पण इथे काय होईल, ह्या सेलिंग नंतर मग डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो, बरोबर, आणि परत एक तेजी होऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर कदाचित काय होईल, उद्या उद्या इथनंच खाली येईल, इथनं डायरेक्ट खाली आलं तर उत्तमच आहे, तर खाली येऊ द्यायचं, आपल्याला खालच्या बाजूला एक मोठी मुवमेंट होऊ शकते आणि त्यानंतर मात्र आपल्याला कदाचित उद्या होईल परवा होईल माहित नाही, एक डब्ल्यू पॅटर्न म्हणून बाउन्स बघायला मिळू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे वरच्या भागात एम पॅटर्न बघायला मिळणार, तसा खालच्या भागात इथे डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळेल असं आपल्याला आता इथे वाटतंय. तर हे झालं उद्यामध्ये उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होईल. पहिली मुवमेंट काय होणार, पहिली मुवमेंट आपल्याला थोडीशी वर जाईल खाली जाईल, पण एकदा येणार खालच्या बाजूला आहे. हे चारशे पन्नास ची लेवल तोडून एकदा खाली येईल. खाली येत असताना आपल्याला ही पंचवीस हजार चारशे पंचवीसच्या आसपास लो बनलाय, त्याच्याही कदाचित खाली जाईल, एक मोठी मुवमेंट खालच्या बाजूला बघायला मिळेल आणि त्यानंतर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर येताना किंमत बघायला मिळू शकते. तर अशा पद्धतीचं चित्र आपल्याला आज दिसतंय. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये आपण बघितलं होतं की ह्या दोन लेवल मी तुम्हाला दिलेल्या होत्या. ओके, थोडंसं आपण इथे हे करूया. ओके, वर जात असताना तुम्हाला मी सांगितलं होतं की सत्तावन्न हजार एकशे पंचवीस आणि सत्तावन्न हजार चारशे पंधरा, म्हणजे ह्या ज्या दोन लेवल आहेत सत्तावन्न हजार चारशे पंधरा आणि सत्तावन्न हजार एकशे पंचवीस, किंमत एकदा ह्या एरियामध्ये जाणार आणि मग खाली जेव्हा येईल त्यावेळेला एक मोठी मुवमेंट होऊ शकते. काय झालं चेक करा. आज आपल्याला ओपनिंगच इथे झालं, बरोबर, गॅप डाऊन झालं. गॅप डाऊन झाल्यावर सेलिंग पण आलं होतं, पण सेलिंग आल्यावर मी सांगितलं होतं की पहिल्या सेलिंगमध्ये आपल्याला पार्टिसिपेट करायचं नाहीये. करायचं झालं तर एकदम छोटे छोटे त्याच्यामध्ये स्कॅल्पिंगचा विषयचा विचार करू शकतो. त्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो. त्या पद्धतीने इथे बाउन्स आला, परत खाली गेलं, परत इथे सपोर्ट घेतला, परत वर गेलं आणि ही जी मी टार्गेट लेवल दिलं होतं, पहिलं टार्गेट सत्तावन्न हजार दोनशे सत्तर, त्याच्या इथे पण जवळ गेलं होतं, इथे पण त्याच्यावर टिकू शकलं नाही, इथे पण आपल्याला लक्षात येतंय. म्हणजे ह्या ज्या लेवल आपण दिलेल्या असतात ना, त्या अतिशय पद्धतशीरपणे आपल्याला काम करताना दिसतायत. आता याच्यामध्ये सेलिंग आलं होतं, परत छोटंसं वर गेलं, परत खाली आलं, अशा पद्धतीनं आपल्याला अजूनही सत्तावन्न हजार एकशे पंचवीसच्या वरच क्लोजिंग आलेलं बघायला मिळतंय. हे झालं आज निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट ओपन करावा लागेल. इथे मी इथे तुम्हाला बँक निफ्टीचा चार्ट ओपन करून दाखवतो. उद्यासाठी आता आपल्याला काय महत्त्वाच्या लेवल असणार आहेत, तर उद्यासाठी आपल्याला ह्या दोन तीन लेवल महत्त्वाच्या आहेत. कोणत्या लेवल महत्त्वाच्या आहेत तर ते मी तुम्हाला सांगतो की ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत वरच्या बाजूच्या. ओके, सत सत्तावन्न हजार एकशे सत्तरची लेवल महत्त्वाची आहे आणि सत्तावन्न हजार दोनशे पन्नासची लेवल महत्त्वाची आहे. जर ह्याच्या खाली टिकायला लागलं एकशे सत्तरच्या तर आपण थोडा वेळ वाट बघणार एकशे पंचवीसच्या खाली टिकतंय का. म्हणजे मी जर त्याच्यामध्ये मल्टिपल लॉटमध्ये ट्रेड करत असेल तर सत्तावन्न हजार एकशे सत्तरच्या खाली टिकायला लागलं की मी थोडीशी क्वांटिटी ऍड करेन.
सत्तावन्न हजार एकशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं की मी आणखीन क्वालिटी क्वांटिटी ऍड करेन, कारण मग इथून आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे बँक निफ्टीमध्ये अजून मोठं सेलिंग व्हायचं आहे. निफ्टीमध्ये आता बघूया काय होतं. निफ्टीमध्ये पण सेलिंग होणार आहे, पण त्यानंतर बाउन्स येऊ शकतो. पण बँक निफ्टी थोडंसं मागं चाललंय, त्यामुळे बँक निफ्टीमध्ये जास्त सेलिंग होण्याची शक्यता आपल्याला उद्यासाठी वाटतेय. तर हे झालं महत्त्वाच्या लेवल सत्तावन्न हजार एकशे सत्तर आणि सत्तावन्न हजार दोनशे पन्नास ह्या लेवल महत्त्वाच्या आहेत. जर काही कारणानं वर गेलं आणि इथून परत खाली यायला लागलं तर खाली येत असताना ह्या लेवलच्या खाली टिकल्यानंतर आपण मंदी करण्याचा विचार करू शकतो. इथून खाली जात असताना सत्तावन्न हजार एकशे सत्तरच्या खाली टिकलं, आणखीन त्याच्यामध्ये लॉट वाढवू शकतो. सत्तावन्न हजार एकशे पंचवीसच्या खाली टिकलं तर आणखीन लॉट वाढवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला वरपासून ॲव्हरेज होत होत किंमत खाली येताना दिसेल. एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पोझिशननी फायदा होऊ शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टीच्या या विश्लेषणानंतर आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर सेन्सेक्समध्ये काय झालंय, जसं बँक निफ्टीमध्ये सांगितलं होतं की इथून वर जाईल, खाली येईल, परत वर जाताना ह्या झोनमध्ये जाईल. हा झोन कुठला आहे, त्र्याऐंशी हजार पाचशे साठचा आहे. वरची लेवल कोणती आहे, त्र्याऐंशी हजार आठशे सत्तर. इकडून कुठून तरी आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं आणि तसं आज सेलिंग आपल्याला होताना इथे दिसलेलं पण आहे. आपण इथपर्यंत खाली आलो, त्यानंतर एक बाउन्स करून वर गेलोय आणि ह्या लेवलचा आता पूर्वी ज्या लेवलचा सपोर्ट घेतला जात होता, त्याच्या पूर्वी ज्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला जात होता, आता त्याच लेवलचा परत एकदा रेझिस्टन्स घेतला जातोय. जर इथून टिकून खाली यायला लागलं तर आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला सेन्सेक्समध्ये विश्लेषण दिसतंय. आपण मी सेन्सेक्स साठीच इथे दाखवतो कोणत्या लेवल्स महत्वाच्या आहेत, तर त्यासाठी आपण इथे सेन्सेक्सचा चार्ट ओपन करूया. ओके, इथे मी सेन्सेक्सचा चार्ट ओपन केलाय. आपण ह्या आठवड्यासाठी इम्पॉर्टंट लेवल कोणत्या दिल्या आहेत, ही लेवल दिली होती, बरोबर. तुम्ही बघू शकता, मागं जाऊन सुद्धा बघू शकता, इथे रेझिस्टन्स म्हणून काम केलं, इथे रेझिस्टन्स म्हणून काम केलं, याच्यानंतर ब्रेकआउट आला. आणि मी सांगितलंच होतं की हा जो झोन आहे या झोनमध्ये एकदा तरी येणार आणि मग रिव्हर्स होऊन खाली जाणार. त्या पद्धतीनं होताना आपल्याला किंमत बघायला मिळते. आता कोणत्या किमती महत्वाच्या आहेत, वरच्या बाजूला त्र्याऐंशी हजार पाचशे ऐंशी ची किंमत महत्वाची आहे, त्र्याऐंशी हजार पाचशे ऐंशी. खालच्या बाजूला कोणती किंमत महत्वाची आहे, त्र्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर. जर समजा किंमत ह्याच्या खाली टिकायला लागली तर आपल्याला मार्केटमध्ये एक सेलिंग बघायला मिळू शकतं आणि चांगल्या प्रकारे किंमत खाली जाऊ शकते. तर त्यामुळे सावध राहणं आवश्यक आहे. जर इथून वर जायला लागलं तर इथून जेव्हा खाली येतंय ना त्यावेळेला वाट बघावी लागेल आणि मग खालच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये आपल्याला विचार करता येऊ शकतो. तर माझ्या मते आता तुम्हाला तिन्ही इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते मार्केटची याची याचं पूर्ण अंदाज आला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता अगदी शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत आणि या शेवटच्या भागामध्ये मला जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्ममध्ये नवीन असाल तर आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची तुम्हाला ओळख करून द्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपलं व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक कुठे आहे, त्याच्या लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्याचबरोबर ॲपची लिंक तुम्ही डाउनलोड ॲपची लिंक घ्या आणि तुम्ही ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. सगळ्यात पहिली कमेंट ही ॲपच्या लिंकचीच आहे, तर तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता समजा तुम्ही ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं, आता आपल्याला समजून घ्यायचं की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते कशा प्रकारे दिलं जातं. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, तर ह्याच्यामध्ये आजचाचा जो व्हिडिओ बघताय तुम्ही, आत्ता हा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, बरोबर. दररोज संध्याकाळी तुम्हाला दुसऱ्या दिवशीसाठीचं विश्लेषण करून दिलं जातं. त्यानंतर आज जे तुम्ही लाईव्ह सेशन अटेंड केलं असेल हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. ओके, लाईव्ह सेशनमध्ये आपण काय करतो, लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, ट्रॅप कसे ओळखायचे असतात, कुठनं मुवमेंट होऊ शकते, ह्या गोष्टींची मी तुम्हाला चर्चा करत असतो आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो. तर ह्या दोन गोष्टी फ्री कोर्समध्ये आहेत. आता ह्याचं नाव FreeCourse आहे, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेत. पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नवीन असाल, तुम्हाला सगळं आपल्याला अ आई पासून शिकायचं असेल तर तुम्ही ShareMarket starter course अवश्य जॉईन करू शकता. अतिशय उत्तम पद्धतीनं तुम्हाला शेअर मार्केटचं ज्ञान त्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि कोर्सच्या माध्यमातून दिलेलं आहे. फ्री ऑफ कॉस्ट कोर्स आहे, अवश्य करा. त्यानंतर दुसरा कोर्स आहे, आता तुम्हाला बेसिक कळलं, तुम्हाला समजा आता अनालिसिस करायचं आहे तर तुम्हाला टेक्निकल अनालिसिसचा कोर्स सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. कोणत्याही पेड कोर्सला लाजवेल इतका सुंदर कंटेंट टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये आहे. सर्व प्रकारचे इंडिकेटर कसे वापरायचे असतात, काय सेटिंग असतं, त्याचा अर्थ काय असतो, सर्व काही व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. त्यानंतर आता तुम्हाला बेसिक कळलं, टेक्निकल अनालिसिस यायला लागलं आणि आता तुम्हाला वाटायला लागलं की मला ट्रेडर व्हायचं आहे, तर आपल्या तिसऱ्या कोर्सचं नाव पण तेच आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये ट्रेडरसाठीच्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण ह्या पाच फुलांचा बुके म्हणजे FreeCourse आहे, बरोबर. तर तुम्हाला जर समजा FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा दोनच शब्द असे दोनच शब्द टाईप करा आणि हा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. ही झाली पहिल्या लेवलची माहिती. दुसऱ्या लेवलची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअपला टाईप करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. त्यानंतर तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर आपल्याला ॲपमधनंच फॅसिलिटीज आहेत.
आपले जे सर्व फ्री कोर्सेस आहेत हे सर्व FreeCourse आपले आपल्या ॲपवर उपलब्ध आहेत. त्यानंतर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप तुम्ही ॲपमधनंच घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला समजा पेड कोर्सला म्हणजे आपण स्टेप बाय स्टेप ठेवलंय, FreeCourse नंतर प्रीमियम ग्रुप, प्रीमियम ग्रुप नंतर पेड कोर्स. तुम्हाला जर पेड कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं तुम्ही प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप ॲपमधनं घेऊ शकता, पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा तुम्हाला ऑटोमॅटेड आहे, ॲपमध्ये जाऊन तुम्ही ती ॲडमिशन पूर्ण करू शकता. आता त्याचसोबत आपण हा जो नवीन कोर्स सांगितला astrology, astronomy, technical analysis and mathematical analysis यावर आधारित हा जो आत्मा कोर्स आहे ह्याच्यासाठी आता प्रवेश सुरू झालेले आहेत आणि उद्याची शेवटची तारीख आहे. ऑफरसह प्रवेश घ्यायचा असेल तर, ऑफर नको असेल तर तुम्ही अकरा तारीखला, बारा तारीखला केव्हाही प्रवेश घेऊ शकता. तर हे झालं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहितीविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच एक लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील ते व्हिडिओ बघून झाल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.